नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर काय, आज आपण ना ऊस आणायला जाणार आहे. मित्रांनो, बघू शकता एक ऊस आणायला किती जण चालले आहेत आणि मी पण एक आहे. म्हणजे एक, दोन, तीन, चार, चार जण चाललेत ऊस आणायला. बघू शकता, चिंचाचं झाड आहे इथं, पत्र्याचं शेड आहे, साड्या बिड्या वाळत घातल्यात. बघू शकता, तिकडं ऊसाचा टँकर लावलाय. टँकर म्हणजे ट्रक लावलाय. बघू शकता, हे घर म्हणजे बांधण्याचं चालू आहे. बांबू बिंबू लावलेत. बघू शकता, ऊसाचा truck, tanker, truck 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 भरला. बघू शकता किती भरलाय आणि त्याच्या बाजूला अजून एक ट्रक आहे. ह्यो ह्यो ट्रॅक्टर आहे, गाडी आहे. आता आपण ऊस घ्यायचा आहे. बघू शकता, माझी आजी आता ऊस तोडते. आता अर्धा तोडलाय, अर्धा. हो का? तिकडं अजून एक प्रोफेशनल सर आहेत, ते पण ऊस तोडायला लागलेत. बघू शकता किती ऊस भरले ह्याच्यात. बघू शकता, इकडं पण बघा. हो का, अजून एक तिकडं भरायचं चालू आहे.
दोन काढतो का आता वर येतो, चढून काढ.
नको नको. बघू शकता मित्रांनो, मी आता त्या ट्रकवर चढलोय ऊस आणायला. बघू शकता, आम्ही परत ट्रकमध्ये आलोय. बघा, ट्रकमध्ये आता ऊस काढायला. एकदम दणकट ऊस भेटलेला आहे आपल्याला. बघू शकता मित्रांनो, मी आता ट्रकच्या म्हणजे खाली. बघू शकता मी किती ऊस घेतलेत, चार पाच घेतलेत आणि आता पुढच्यांनी किती ऊस घेतलेत दाखवतो तुम्हाला. बघू शकता, इकडं तर फार हेच. खुशी, इकडं बघ खुशी. बघू शकता खुशीने ऊस किती घेतले. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब सगळं करून टाका. Bye bye.